वीस आणि एकशे अडुसष्ट या दोन संख्येचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या किती पट आहे? तर मग याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला? अवयव काढावं लागतील, गुणोत्तर काढावं लागेल, बरोबर आहे की नाही? आता पट म्हणजे काय? दोन अवयवाचा गुणाकार. पट म्हणजे काय? दोन अवयवाचा गुणाकार, एवढं लक्षात ठेवायचंय. मग आता याच्यामध्ये आलेले अवयव कसे काढायचे? एकशे वीस आणि एकशे अडुसष्ट हे काय दोन संख्या दिलेली आहे. तर मग आता यांचं गुणोत्तर म्हणजे काय? संक्षिप्त रूप आलेला भागाकार कोणत्या पाड्यामध्ये सांगा? चार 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 त्रिक बारा हा शून्य लिहा, किंवा बाराच्या पाड्यामध्ये घ्या, सगळे सोपं. बारा एक बारा हा शून्य लिहा, बारा एक बारा राहिले चार, बारा चौक अठ्ठेचाळीस. दहा आणि चौदा कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या, बे आणि बे साती चौदा. मग आता पट म्हणजे काय? दोन अवयवाचा गुणाकार. मग दोन अवयव कोणते? पाच आणि सात, पाच सात पस्तीस. मग किती पट आहे सांगा? समजलं का? लसावी हा मसावीच्या पस्तीस पट आहे. पुढचं गणित पहा, बत्तीस आणि तेवीस या दोन संख्येचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या किती पट आहे? आता बत्तीस आणि तेवीस, आता याचा गुणोत्तर काढलं तर आता तेवीस ही काय मूळ संख्या आहे, तर मूळ संख्या असल्यामुळे काय आलेला भागाकार आहे काय ऑटोमॅटिक या ठिकाणी काय दोन्ही अवयव आहेत. तर मग सांगा पट म्हणजे काय? दोन अवयवाचा गुणाकार. पट म्हणजे काय? मग सांगा तेवीस दोन्ही शेहेचाळीस, हातचाले चार, तेवीस त्रिक एकोणसत्तर, एकोणसत्तर आणि चार किती होईल? एकोणसत्तर आणि चार किती? त्र्याहत्तर, म्हणजे सातशे छत्तीस हे उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित पहा, एकशे आठ आणि एकशे चौवेचाळीस या दोन संख्येचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या किती पट आहे? तर मग आता एकशे आठ आणि एकशे चौवेचाळीस यांचं काय करायचं आहे? गुणोत्तर काढायचंय. गुणोत्तर काढ, गुणोत्तर म्हणजे काय? दोन अवयव, समजलं? तर मग एकशे आठ आणि एकशे चौवेचाळीस कोणत्या पाड्यात आहे? बाराच्या. मग सांगा बारा बारा एकशे चौवेचाळीस, बारा नऊ एकशे आठ, नऊ आणि बारा कोणत्या पाड्यात आहे? तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. मग आता हे काय आहे? आलेले भागाकार म्हणजे काय अवयव? मग सांगा पट म्हणजे काय? दोन अवयवाचा गुणाकार. सांगा तीन चौक बारा, किती पट आहे सांगा? बारा पट.